श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. घरामध्ये या वेळेत मारायचा आहे झाडू की ज्यामुळे स्वतः माता लक्ष्मी तुमच्या घरात येते आणि गरिबी नावालाही उरत नाही. ती व्यक्ती कधीही गरीब होत नाही जी व्यक्ती या वेळेमध्ये झाडू मारते, धनाचा वर्षाव करते स्वतः स्वयं माता श्री लक्ष्मी. तर आज आपण झाडूचे असे काही उपाय पाहणार आहोत की ज्यामुळे माता लक्ष्मी तुमच्यावरती धनाचा वर्षाव करेल. झाडूचे काही नियम मी आज तुम्हाला सांगणार आहे की ज्याने तुम्हाला माहिती पडेल की झाडू ही कोणत्या दिशेला ठेवणं शुभ असतं आणि कोणत्या दिशेला ठेवणं अतिशय अशुभ असतं. झाडूच्या संबंधित संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की कोणत्या चुका करायच्या नाहीत जे की वास्तुशास्त्रामध्ये लिखित आहेत, नाहीतर तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये गरिबी, दारिद्र्य, समस्या आणि घोर कष्टाचा सामना हा करावा लागतो. झाडूचा संबंध हा सरळ माता लक्ष्मीशी आहे, त्यामुळे कोणत्याही व्यक्तीने तो उपाय शिकून घेतला पाहिजे. झाडूचा उपयोग ज्याप्रमाणे केला तर तुमच्या आयुष्यातून पूर्णपणे गरिबीही नाहीशी होऊ शकते असं वास्तुशास्त्र आणि धर्मशास्त्रामध्ये लिखित आहे. तसं तर प्रत्येकाला माहीत आहे की रात्रीच्या वेळी हा झाडू मारू नये, परंतु आपल्या हिंदू धर्मामध्ये झाडू मारण्याचे काही शुभमुहूर्त देखील आहे की ज्यावेळी झाडू मारल्याने आयुष्यामध्ये भरभराट यायला सुरुवात ही होत असते. झाडू कोणत्या वेळेत मारावा व कसा मारावा की ज्यामुळे आपल्या घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार हा चालू होतो, तुमच्या घराची जन्मोजन्मीची गरिबी संपून जाईल. धर्मशास्त्रात असं सांगितलं आहे की झाडू ही लक्ष्मीचंच एक प्रतिरूप मानलेलं आहे. हिंदू धर्मात झाडूला लक्ष्मीचंच रूप मानलं जातं आणि झाडू हे लक्ष्मीला अतिशय म्हणजे अतिशय प्रिय आहे. जो कोणी व्यक्ती झाडूचा योग्य वापर करतो त्याच्यावरती लक्ष्मी अतिशय प्रसन्न राहते. त्या व्यक्तीला जीवनात कधीही धनासंबंधित कोणतीही समस्या कधीही उद्भवत नाही. हिंदू धर्मामध्ये घराला एक मंदिर मानलं आहे आणि त्यामुळे असं म्हणतात की आपल्या घराला साफ व स्वच्छ ठेवलं पाहिजे. शास्त्रांमध्ये सांगण्यात आलं आहे की जर आपण रोजच्या रोज घराची साफसफाई केली तर आपल्या घरी लक्ष्मीचा हा वास व्हायला सुरुवात होतो. जर आपल्या घरामध्ये रोज साफसफाई होत नसेल तर आपल्या घरामध्ये गरिबी, दारिद्र्य, समस्या, कष्ट, आजार हे उद्भवायला सुरुवात हे होत असते. यासाठी आपलं घर हे नेहमी स्वच्छ असावं की ज्यामुळे आपल्यावरती माता लक्ष्मी ही प्रसन्न राहते. गरिबी, दारिद्र्य, कष्ट आणि आजार आपल्या घरामध्ये शिरत नाही, त्यांचा शिरकाव आपल्या घरामध्ये अजिबात होत नाही. या उलट तुम्ही जर घरामध्ये सतत तुमच्या घरामध्ये कचरा असेल, घाण असेल तर घरात नकारात्मक शक्तींचा जो वास आहे तो वाढीस लागतो. घरात गरिबी, दारिद्र्य येऊन वास करायला सुरुवात ही होत असते. आपल्या घराची प्रगती थांबते. आणि जेव्हा आपण रात्रीच्या वेळी झोपतो तेव्हा तर नकारात्मक शक्तींचा प्रभाव हा वाढीसच लागलेला असतो. जसं की नजरबाधा असो, टोना टोटका असो, जादू असो ज्याला आपण काळी जादू वगैरे म्हणतो, करणीबाधा असो, अशा ज्या गोष्टी आहेत त्या रात्रीच्या वेळी जास्त सक्रिय असतात. मात्र तुम्ही जर रोज योग्य वेळी झाडू मारायला सुरुवात केलीत तर कोणतीही नकारात्मक शक्ती तुम्हाला त्रास कधीही देऊ शकणार नाही. वास्तुशास्त्रात असं स्पष्ट लिखित आहे की जेव्हा आपण सूर्योदयाच्या वेळी म्हणजे सूर्योदय झाल्यानंतर त्वरित झाडू मारतो तेव्हा आपल्या घरातून नकारात्मक शक्ती या पूर्णपणे निघून जातात आणि घरात सकारात्मक शक्तींचा वास होऊन आयुष्यात एक आनंद नांदायला सुरुवात होतो. सांगण्याचं तात्पर्य म्हणजे वास्तुशास्त्रानुसार सर्वात चांगली वेळ म्हणजे सकाळची वेळ आहे की जे शास्त्रामध्ये लिखित आहे की सकाळी सहा ते आठ पर्यंत तुम्ही घरामध्ये झाडू मारू शकता. ही वेळ अतिशय म्हणजे अतिशय शुभ मानलेली आहे. मात्र काही कारणास्तव तुम्ही जर असं करू शकत नसाल तर तुम्ही दुपारी तीन ते पाच या वेळेत देखील झाडू मारू शकता. तीन ते पाच ही वेळ देखील अतिशय लाभदायक ठरते. माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये अवश्य वास करायसाठी येत असते. एक गोष्ट लक्षात ठेवावी की जी वास्तुशास्त्र आणि धर्मशास्त्रामध्ये लिखित आहे की झाडूला घेऊन काही नियम आहेत जे आपण पाळले तर निश्चितच गरिबी ही तुमची पूर्णपणे दूर होईल आणि प्रत्येकाच्या घरामध्ये लक्ष्मीचं वास्तव्य देखील होईल. मात्र बऱ्याच लोकांना झाडूचे काही नियम माहीत नसतात की ज्यामुळे चुकून त्यांच्या हातून काही असं घडतं की त्यामुळे माता लक्ष्मी ही नाराज होते. बघा, पहिलं तर खूप आपलं चांगलं असतं, म्हणजे एखाद्याच्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये असं घडतं की खूप चांगलं असतं, खूप पैसा वगैरे येत असतो, मात्र काही अशा चुका हातून घडतात की ज्यामुळे लक्ष्मी माता नाराज होते, रुष्ट होते. अशा जर चुका तुमच्या हातून घडत असतील तर लवकरात लवकर ह्या सावरण्याचा प्रयत्न करा. पहिला नियम म्हणजे झाडूला आपल्या नजरेसमोर सतत ठेवू नये. म्हणजे एक वेळ झाडू मारून झाला की नाही की सारख्या झाडूकडे आपली नजर गेली नाही पाहिजे. तसेच घरात जी व्यक्ती येईल, दुसरी बाहेरची जी व्यक्ती येईल त्याची देखील नजर आपल्या झाडूवरती पडू नये.
अशा प्रकारे आपल्याला झाडू ही थोडीशी लपवून ठेवायची आहे की कुणाच्याही नजरेत सारखी सतत झाडू येणार नाही, पटकन झाडू येणार नाही. दुसरा नियम म्हणजे जुन्या झाडूचा वापर करणं टाळावं. टाळावं म्हणजे काय, तर जुना झाडू हा सहा महिन्यानंतर निगेटिव्हिटी सोडायला सुरुवात करत असतो. मग ते ऑफिस असो, घर असो किंवा दुकान असो, अशा ठिकाणी तुटका फुटका झाडू, झीज झालेला झाडू हा कधीही वापरू नये, कारण यामुळे नकारात्मक शक्तींचा प्रभाव हा वाढीस लागतो आणि सकारात्मक शक्तींचा प्रभाव कमी होतो आणि घरात, दुकानात, ऑफिसमध्ये तोटा व्हायला, गरिबी यायला सुरुवात ही होत असते. तिसरा नियम म्हणजे झाडू हा कधीच उभा ठेवू नये. हा एक खूप मोठा अपशकुन मानला गेलेला आहे. झाडू हा नेहमी आडवा ठेवावा. पाचवा नियम म्हणजे झाडू हा नेहमी जी केरसुनी येते की नाही, ती केरसुनी आपल्या स्वयंपाकघरामध्ये तरी वापरायला सुरुवात करावी. केरसुनी हे माता लक्ष्मीला अतिशय म्हणजे अतिशय प्रिय आहे. झाडू जो लांब असतो तसा नाही, केरसुनी जी मार्केटमध्ये भेटते अशी केरसुनी वापरायला सुरुवात करावी. कमीत कमी किचनमध्ये तरी ती केरसुनी वापरावी की ज्यामुळे अन्नपूर्णा देवी देखील अतिशय प्रसन्न राहते. किचनची केरसुनी जी आहे ती बेडरूममध्ये, हॉलमध्ये कधीही वापरू नये. किचनची केरसुनी ही नेहमी म्हणजे नेहमी सेपरेटच ठेवण्याचा प्रयत्न करावा. यानंतरचा नियम म्हणजे संध्याकाळची जी वेळ असते, दिवा लागण्याची वेळ ज्याला आपण तिन्ही सांज म्हणतो, साडेपाच ते साडेसात या वेळेमध्ये कधीही झाडू मारू नये. चुकूनही या वेळेमध्ये झाडू मारायचा नाही. जी व्यक्ती या वेळेमध्ये झाडू मारते त्या व्यक्तीच्या घरामध्ये नेहमी धनाची कमतरता भासते. त्या घरामध्ये कधीही धनलक्ष्मी वास करत नाही. त्या घरामध्ये नेहमी गरिबी आणि आजार हे वास्तव्य करायला सुरुवातही होत असते. पुढील नियम म्हणजे झाडूला कधीही ओलांडू नये, पाय लावू नये. चुकून जर आपला पाय लागला किंवा चुकून ओलांडला गेला झाडू तर अशा वेळी नाक घासून झाडूची क्षमा प्रार्थना मागावी. यापुढील नियम म्हणजे झाडूला घाणीच्या जागेत कधीही ठेवू नये. उदाहरणार्थ बाथरूमच्या बाजूला, टॉयलेटच्या बाजूला, जिथे चपला असतील त्याच्या बाजूला कधीही झाडू ठेवू नये. झाडू नेहमी स्वच्छ ठिकाणी ठेवण्याचा प्रयत्न करावा. जर तुमच्याकडून ही चूक होत असेल तर ताबडतोब थांबवा. कोणत्याही घाणीच्या ठिकाणी तुम्हाला झाडू अजिबात ठेवायचा नाही. तुम्ही जर झाडू धुणार असाल तर अशा वेळी काय करायचं आहे, एकतर झाडू सतत म्हणजे सारखा सारखा धुवायचा नसतो. झाडू धुणं देखील खूप विचित्र मानलं गेलेलं आहे, कारण झाडू हा शास्त्रांमध्ये धुतला जात नाही. तरी देखील तुम्हाला जर झाडू धुवायचा असेल तर तुम्ही त्यासाठी स्वच्छ पाणी वापरायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे आणि नंतर हा झाडू धुवायचा आहे. मात्र सतत सारखा झाडू धुवायचा नाही. तुम्ही महिन्यातून एकदा, दोन महिन्यातून एकदा धुवू शकता जर तुमची इच्छा असेल तर, अन्यथा अजिबात झाडू धुवायचा नाही. तर आता आपण काय पाहिलं की कोणत्या चुका करू नये झा झाडूच्या विषयी. आता आपण पाहणार आहोत की तुमच्या घरामध्ये धनलक्ष्मी यावी, पैसा टिकून राहावा यासाठी कोणता उपाय करावा झाडू संबंधित, की ज्यामुळे घरामध्ये धनलक्ष्मीचं आगमन होईल, सकारात्मक ऊर्जा वाढीस लागेल आणि नक्की काय करावं हे आपण पाहणार आहोत. तर आपण बघा पाहिले पहिल्यांदाच की सूर्योदयाच्या सूर्योदय झाल्यानंतर पटकन आपल्याला झाडू मारून घ्यायचा आहे. असं केल्याने माता लक्ष्मी ही अतिशय प्रसन्न राहते. तसेच शुक्रवारच्या दिवशी ज्यावेळी तुम्ही झाडू मारणार असाल त्यावेळी सेंदा मीठ थोडंसं मुख्य दरवाजाच्या अवतीभोवती टाकायचं आहे. सेंदा मीठ म्हणजे काय, मार्केटमध्ये लाल रंगाचं मीठ भेटतं, त्याला सेंदा मीठ म्हटलं जातं. तर ते सेंदा मीठ तुम्हाला आणायचं आहे. मुख्य दरवाजाच्या आजूबाजूला उंबरठ्यावर थोडंसं टाकायचं आहे, शिंपडायचं आहे आणि नंतर तुम्हाला एक पाच मिनिटानंतर तुम्हाला हा झाडू मारायचा आहे की ज्यामुळे धनलक्ष्मी अतिशय प्रसन्न होते, घराकडे पैसा आकर्षित व्हायला सुरुवातही होत असते. याशिवाय ज्यावेळी तुम्ही झाडू खरेदी करणार असाल त्यावेळी शनिवारच असावा याची देखील काळजी घ्यायची आहे. शनिवारी झाडू खरेदी करणं अतिशय म्हणजे अतिशय अत्यंत शुभ मानलं गेलेलं आहे. मात्र हा जो झाडू आहे तो कधीही राहू काळामध्ये खरेदी करायचा नसतो, घरी आणायचा नसतो. यासाठी तुम्हाला राहू काल पाहणं देखील गरजेचं आहे. घरातील झाडू ही नेहमी म्हणजे नेहमी पश्चिम दिशेला ठेवावी. जर तुम्ही घरातील झाडू पश्चिम दिशेला किंवा ऑफिसमधली असो, दुकानातली असो, पश्चिम दिशेला ठेवायला सुरुवात केली तर भौतिक सुखांची तुम्हाला प्राप्ती व्हायला सुरुवातही होत असते. घरामध्ये सकारात्मक शक्तींचा प्रभाव हा वाढीस लागतो आणि विष्णूंच्या कृपेने वैकुंठाची प्राप्ती देखील होत असते. प्रत्येक कामामध्ये यश मिळावं यासाठी झाडू हा नेहमी उत्तर दिशेला ठेवावा. धनासंबंधित तुमचे जे काही प्रश्न असतील ते यामुळे सुटले जातात. खूप मोठा धनलाभ होण्याचे योग तुम्हाला जुळून हे येत असतात. आयुष्यामध्ये कधीही धनाची कमतरता भासत नाही, पैशांची कमतरता भासत नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे झाडू हा नेहमी पूर्वेकडून पश्चिमेकडे किंवा दक्षिणेकडून उत्तरेकडे मारावा. तसेच दक्षिणेकडे चुकूनही झाडू आपल्याला ठेवायचा नाही. दक्षिणेकडे झाडू ठेवणं हे अतिशय अशुभ मानलं गेलेलं आहे. दक्षिणेकडे जर तुम्ही झाडू ठेवला तर तुमच्या प्रत्येक कामामध्ये अडथळा यायला सुरुवात हा होत असतो. यासाठी आपल्याला उत्तर किंवा पश्चिम दिशेला झाडू ठेवायचा आहे. जर तुम्ही झाडू स्वतःच मारताना स्वप्नामध्ये पाहिलं की तुम्हाला असं जर स्वप्न पडलं की तुम्ही स्वतःच झाडू मारत आहात तर हे अतिशय अशुभ आहे. हा या गोष्टीचा संकेत आहे की तुमच्या आयुष्यामध्ये धनाची हानी होणार आहे. जर तुमच्या स्वप्नामध्ये एखादी दुसरी व्यक्ती झाडू मारताना दिसली तर त्या व्यक्तीचं संघर्ष आणि कष्ट दूर होणार आहे असं समजून जावं. जर तुमच्या स्वप्नामध्ये तुम्ही स्वतः एखाद्या मंदिरामध्ये झाडू मारत असाल तर हे अतिशय शुभ मानलं गेलेलं आहे. लवकरच तुमचे कष्टाचे दिवस संपणार आहेत आणि तुमच्यावरती माता लक्ष्मी ही प्रसन्न झालेली आहे, हा त्या गोष्टीचा संकेत आहे. यासोबतच आपण झाडूचा एक महा उपाय करायचा आहे सलग पाच शुक्रवार, की ज्यामुळे घरात धनलक्ष्मी ही आनंदाने पैशांनी वर्षाव ही करत असते. योग कुठून ना कुठून तरी धनप्राप्तीचे हे जुळूनच येतात. तर यासाठी आपल्याला काय करायचं आहे की शुक्रवारच्या अगोदर एक दोन दिवस, एक किंवा दोन दिवस आपल्याला कोणताही तामसी पदार्थ खायचं नाही. दारू, मटण, मांस, मच्छी या गोष्टी अजिबात पूर्णपणे वर्जित करायच्या आहेत गुरुवारपासून म्हणा किंवा बुधवारपासून. आणि नंतर शुक्रवारी हा उपाय करायचा आहे. सलग पाच शुक्रवार तुम्हाला हा उपाय करायचा आहे. शुक्रवारी संध्याकाळी ज्यावेळी तुम्ही झोपी जाणार असाल अशा वेळी, म्हणजे संपूर्ण तुमचं ज्यावेळी काम होईल आणि आता तुम्ही झोपायला जाणार आहात त्याच्या अगोदर तुमचा जो झाडू आहे तो उत्तर दिशेस ठेवायचा आहे. उत्तर दिशेस ठेवल्यानंतर दोन लवंगा आणि दोन वेलच्या त्या झाडूच्या खाली ठेवायच्या आहेत आणि नमस्कार करायचा आणि नंतर जाऊन झोपायचं आहे. शनिवारी सकाळी उठल्यानंतर लवकर ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे, आंघोळ करायची आहे. ब्रह्ममुहूर्त म्हणजे काय की तीन ते सहा या वेळेला ब्रह्ममुहूर्त म्हटलं जातं. तर या वेळेत तुम्हाला उठायचं आहे, आंघोळ करायची आहे आणि आंघोळ केल्यानंतर तुम्हाला या ज्या वेलच्या आहेत आणि ज्या लवंगा आहेत त्या उचलायच्या आहेत आणि लाल वस्त्रामध्ये गुंडाळून ठेवायच्या आहेत. असं सलग तुम्हाला पाच शुक्रवार हा उपाय करायचा आहे. पाचव्या शुक्रवारी या सगळ्या वेलच्यांची आणि म्हणजे लवंग आणि ज्या वेलच्या आहेत त्या एकत्रित करून व्यवस्थित पुरचुंडी बांधायची आहे, गाठोडं बांधायचं आहे, पोटली बनवायची आहे. काहीही तुमच्या शब्दामध्ये म्हणायचं असेल ते तुम्ही म्हणू शकता. आणि हे जे गाठोडं आहे ते तुम्हाला धन ठेवण्याच्या ठिकाणी आपल्या तिजोरीमध्ये ठेवून द्यायचं आहे. आणि नंतर ज्यावेळी दिवाळीचा दिवस येईल त्या दिवशी तुम्हाला ही जी पोटली आहे ती पाण्यामध्ये विसर्जित करायची आहे. या उपायाने तुमच्या घराकडे पैसा हा आकर्षित व्हायला सुरुवात होतो. आकस्मिक धनाची प्राप्ती तुम्हाला व्हायलाही सुरुवात होत असते. आशा करते की जी मी आज माहिती सांगितली ती तुम्हाला आवडली असेल. माहिती आवडली असेल, व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर नक्कीच आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ मोठा झाल्याबद्दल क्षमा असावी. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.